राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील शनिशिंगणापूर मार्गालगतच्या ब्राह्मणी शिवारामध्ये गुरुवारी 25 सप्टेंबरला सायंकाळी 6च्या सुमारास एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट हे पथकासह तातडीनं घटनास्थळी पोहोचले. मृतदेह रस्त्यालगत दिसताच आसपासच्या नागरिकांमध्ये ही बातमी क्षणात पसरली, तर इथं मोठी गर्दीही झाली. पोलिसांना वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि जमलेली गर्दी पांगवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागले. या तपासात पोलीस हवालदार संजय राठोड, सूरज गायकवाड, अशोक झिने, सुनील निकम, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद ढाकणे, नदीम शेख, अंकुश भोसले, सचिन ठोंबरे, चालक शकूर सय्यद यांनी सहभाग घेतला. मृतदेहाजवळ कोणतीही संशयास्पद वस्तू मिळून आली नाही, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. हा मृत्यू नेमका अपघातामुळे झालाय की घातपातामुळे हे समजू शकलं नाही. तर मृतदेहाची अवस्था पाहता ही घटना बुधवारी उशिरा रात्री अथवा गुरुवारी पहाटे घडली असावी अशी चर्चा स्थानिकांमध्ये सुरू होती. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.